नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्हा सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत. तर तुम्ही म्हणाल कालचा ब्लॉग अर्धाच काय असा बरं, तर आम्ही ट्रॅव्हलिंग करून खूप दमलो होतो, सो मी मग पुढे ब्लॉग कंटिन्यूच नाही केला. तर आत्ता मी आहे गणपतीपुळेमध्ये आणि ही आहे अशी आमची इकडे रूम. आतमध्ये खूप पसारा आहे, त्याच्यामुळे मी नाही दाखवते रूम तुम्हाला. खूप छान आहे, जवळ आहे बीचच्या एकदम आम्हाला जायला यायला. तसंच आता आम्ही बीचवर चाललो आहे फोटो वगैरे काढायला, त्यानंतर गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला जायचं आहे. एवढ्या सगळ्या प्रोसेसेस. आणि त्याचबरोबर आता मी तुम्हाला छानशी अशी म्हणजे आमच्या रूमच्या म्हणजे गॅलरीमधून छान अशी सगळी नारळाची झाडं आहेत ती दाखवते, किती सुंदर दिसतात ते. आणि आज गरमी खूप कमी आहे, त्याच्यामुळे खूप बरं वाटतंय. सो चला, सगळ्यांचं झालं ऑलमोस्ट आवरून, तर आता फोटोज व्हिडिओज सगळ्यांना क्लिक करायचे आहेत पटापट. इकडे बघा, इकडे पण नारळाची झाडं आहेत अशी. आणि इकडे गोठा बघू शकता, किती छान वाटतंय बघायला. त्याचबरोबर इकडे फणस, एवढे सारे फणस लागलेत. आणि काल आहे ना ह्या नारळाची लय मजा झाली, मी थांबले होते इथे. हे नारळ डायरेक्ट धापकन इथं अशा खाली हे जे नारळ पडलेत का ते ह्या नारळाचे पडलेत, वारं आलं तसं. आणि तसंच हा बघा समोरचा व्ह्यू माझ्या गॅलरीतून दिसतोय तो. सगळी छानशी अशी नारळाची झाडं आहेत, एकदम कोकण फील आलाय प्रॉपर. फायनली येऊन पोचलेलो आहे आम्ही बीचच्या इथे. आता सगळे छान असे फोटो व्हिडिओज घेणार आहे. गर्दी बघायला ना, एवढी गर्दी आहे ना, उन्हाळ्याची सुट्टी आहे त्याच्यामुळे सगळेच फिरायला मस्तपैकी इकडे आलेले आहेत. तर बघू आता कोणी ओळखीचं भेटतंय का नाही. चला आता छान असा बीच एन्जॉय करू.
हो तर का?
बघा किती मोठ्या मोठ्या येतात. तिकडे एवढ्या मोठ्या नव्हत्या, पण इकडे खूप मोठ्या लाटा आहेत, त्याच्यामुळे खेळायलाच भीती वाटत होती. आम्ही काल रात्री खेळून गेलेलो इथं, म्हणजे मी त्या व्हिडिओमध्ये घेतलं नाही, कारण की काल परवा काय झालं, फोन मी पाण्यात घेऊन गेले आणि त्याच्यामध्ये सगळी रेती शिरली चार्जिंगच्या पॉईंटमध्ये. ते चार्जिंगच्या पॉईंटमध्ये रेती शिरली तसं फोनच चार्ज होईना. मग काय म्हणलं आज नको डेअरिंग करायला, मग आज आपल्या बाहेरनं बाहेरनंच व्हिडिओ आणि फोटो घेणार आहे, त्याच्यामुळे जास्त काही लोड नाही. समुद्र बघा, अथांग असा समुद्र, अथांग असा समुद्र आणि त्यामध्ये मी जी गोष्ट शोधत होते ते म्हणजे शिंपले भेटलेत, खूप छान भेटलंय बघा. किती वेळ हुडकते, आत कसे भेटलेत, नुसती रेतीच आहे इथं, नाही तर ती पण कपड्याला चिकटून चिकटून आम्ही बेजार झालोत सगळेजण. असं बीच वगैरे फिरून आलो, आता खूप दमलोय, ऑलमोस्ट सगळे कपडे ओले पुन्हा झालेले आहेत. आणि आता चला, आता आम्ही आवरणार आहे, आता दर्शनाला जायचं आहे गणपती बाप्पाच्या. तर चला पटकन आवरून गणपती बाप्पाचं दर्शन घेऊयात. आज खूप दमलोय, कारण की इथं आल्यापासून झोपच लागत नाही मला, असा प्रॉब्लेम झालेला आहे.
छानसा असा आम्ही नाश्ता वगैरे केला आणि आता आलोय गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी, गणपतीपुळेच्या गणपती बाप्पाचं दर्शनासाठी. इतक्या दिवस फक्त पिक्चरमध्येच बघितलाय, नवरा माझा नवसाच्या या मूवीमध्ये. तर चला आता प्रत्यक्षात बघूयात आपण सगळेजण. मला नाही वाटत आतमध्ये व्हिडिओ काढायला अलाउड असेल, असेल तर नक्कीच दाखवेल, नसेल तर मग तुम्ही समजून घ्या. तर चला पटकन दर्शन करते. अजून इथून पुढे परत पुढचे पॉईंट फिरायला जायचं आहे मला. आणि इथं आहे गर्दी. असले पाय भासतात ना रे, ती एवढी गरम झाली. ते असले पाय पोळतात ना, इथं आलं जरा बरं वाटतंय. आता आम्ही लागलोय लाईनला गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. आणि तुम्ही म्हणाल सारखेच हे काय ड्रेस चेंज करत असतात, तर म्हटलं आता आता एवढ्या दिवसांनी बाहेर आलो तर म्हटलं की चला आता छान असं ड्रेस पण घेतलेत भरपूर सारे. आणि सारखेच मग आमचं सारखं चाललं असतं, हे चेंज कर, ते घाल, ते कर, ते कर. चला पटकन आता. गणपती बाप्पाचं दर्शन झालं, पण आतमध्ये आम्हाला कुठं सुद्धा फोटो किंवा व्हिडिओ काढायला अलाउड नव्हतं. सो ठीक आहे, असू द्या. पण खूप सुंदर दर्शन झालं. खूप म्हणजे काय आता खूप वर्षांनंतर मी पहिल्यांदा असं टीव्हीत न बघता प्रत्यक्षात पाहिलंय. त्याचबरोबर आणि मंदिर दाखवते तुम्हाला. एकदम लाल, पूर्ण लाल लाल आहे, खूप सुंदर आहे. आणि त्याच्यावरती बारीक असं नाजूक नक्षीकाम आहे. इतक्या दिवस नुसतं मूवीमध्ये बघत आलं, तो म्हणजे नवरा माझा नवसाचा. त्यामुळे मी म्हटलं की इतक्या वर्ष फक्त बघत आलेलं आहे, आत्ता प्रत्यक्षात बघितलंय. तर छानसं असं दर्शन झालं. आता इथं फोटो वगैरे घेतो जरा. सगळे आता छानसे थांबलेत, गणपती बाप्पाचं नामस्मरण करतात ते. आणि खरंच एक पॉझिटिव्ह एनर्जी असते ना अशी मंदिरात आल्यावरती, काहीशी वेगळीच आहे. आणि प्रत्येक म्हणजे जे पण हे मंदिर आहे त्याच्यावरती प्रत्येक अशी छान छान अशा मूर्त्या काढल्यात गणपती बाप्पाच्या, त्या सुद्धा बघण्यासारख्या. जब्बर ऊन आहे ना, असले पाय पोळतात नाही तर लय जब्बर. तिथं खरं सोय केली पाहिजे, खाली पाणी टाकलं पाहिजे. आता फायनली समुद्राला बाय बाय. इतक्या दिवस तुम्ही जे काय म्हणतात समुद्राचेच व्हिडिओ बघितलेत, त्यामुळे तुम्ही म्हणत असाल सायली नुसतेच समुद्र दाखवत चालली, वेगवेगळ्या प्रकारचे समुद्र दाखवलेत. आणि तसंच ही रेती असली भासते, असली भासते ना, लय जब्बर. इकडे बघा मातीची भांडी आहेत विकायला मस्त अशी. हॉटेल आणि मातीची भांडी एकत्रच आहेत. कोकण, कोकण खरंच कोकण खूप भारी आहे. फक्त थोडं उन्हाळा कमी असताना यायला पाहिजे, असं थोडंसं काय म्हणणं बरोबर आहे ना? उन्हाळा कमी असताना आलं पाहिजे म्हणजे काय वाटत नाही. आता उन्हाळा इतका आहे त्यामुळे पाय बी असले पोळतात ते जब्बर. चला पटकन आता पाणी प्यायला घेते पहिलं. प्रणिता, शॉपिंग कशी चालली तुझी?
हे साक्षी वेडी ऐकतोय तो. वेळ झाला, मी ट्रॅव्हलिंगच करतोय. मग आता जेवायला थांबलो. खूप उशीर झाला, कारण की 2-3 वाजून गेलेले आहेत ऑलमोस्ट. मग जेवायला वगैरे थांबलोय आता. आणि इकडे अचानक मध्ये भयंकर असा पाऊस सुरू झाला आहे. रत्नागिरीपासून थोडंसंच पुढे आलो आम्ही आणि खूप भयंकर पाऊस असला, विजा बिजा कडकडतात आहे. आता इथून पुढे आम्हाला कोल्हापूरला जायचं आहे. ते कसं जायचं ह्याचं मोठं सगळ्यात टेन्शन आहे. आणि बाहेरचा आवाज पण येत नाही आहे माझा. तुम्हाला दाखवते पाऊस कसा पडतोय. तर आम्ही 4 वाजल्यापासून ट्रॅव्हलिंग करतो. आता वाजले 7. तर 7 वाजेपर्यंत ट्रॅव्हलिंग केलं, त्यामुळे बसून बसून अक्षरशः पाय दुखायला लागले. आता आलो आम्ही कोल्हापूरमध्ये महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी. भयंकर गर्दी आहे, सगळीकडेच गर्दी आहे, सुट्ट्या असल्यामुळे गर्दी आहे. तर महालक्ष्मीचं माझं या वर्षातलं तिसरं दर्शन आहे. तर चला दर्शन घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर आदमापूरला पण जायचं आहे, तिकडचं दर्शन घ्यायचं आहे. खूप गडबड गडबड चालू आहे आमची. असं लक्ष्मी मातेचं दर्शन पण झालं, मुखदर्शनच घेतलं, आतमध्ये गेलो नाही कारण की खूप गर्दी आहे आणि आम्हाला पुढे घरी पण जायचं आहे. खूप उशीर होत जाणार आहे कारण की रात्रीचे 3 वगैरे वाजतील असं टाईम धरून चाललो आम्ही. त्याच्यामुळे जरा लेट न करता लवकर जावं असे आम्ही होप बाळगतोय. त्यामुळे पटपट आवरलं आम्ही आणि छानसं दर्शन पण घेतलं. छान झालं, मुखदर्शन होतं तरीसुद्धा छान झालं, प्रसन्न वाटलं. गर्दी बघू शकता, माझ्या मागे गर्दी बघू शकता. म्हणजे सुट्ट्यांमुळं खूप माहोल आहे सगळ्या आमच्या बीचला. तर तुम्हाला दाखवलं सगळे बीच टोटल सगळीकडे गर्दीच गर्दी. तर आता आम्ही आलेलो आहोत आदमापूरला बाळूमामांचं दर्शन घेण्यासाठी. तर चला जाऊयात आतमध्ये आणि व्हिडिओ काढायला अलाउड आहे का नाही हे बघूयात. आणि त्याचबरोबर तुम्हाला सगळं दाखवते इथला परिसर वगैरे. ते हे जे दिसतंय ना इथे तुमचा इथे कॉईन घ्यायचा आणि त्याला भंडारा लावायचा आणि इथे चिकटवायचा. तुमची काही जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल ती मागायची.
तसं आमचं दर्शन पण झालं, इच्छा पण मागून झाली आणि ते असं कॉईन चिकटवायचा तर चिकटला माझा फर्स्ट टाइम. परत चिकटवलेलं होतं, पडायलाच लागला होता. जाऊ दे. बघा इकडे मंदिर बघा, खूप छान मंदिर आहे. जसं की आपण इस्कॉनला जातो ना, तसं आतमध्ये सगळं स्ट्रक्चर आणि फील आहे. खरंच खूप भारी, एकदम प्रसन्न वाटलं. आज मी गणपती बाप्पाला गेले, छान असं महालक्ष्मीला गेले, आता बाळूमामांकडे आले आणि खरंच बाळूमामांच्या नावाने चांगलं आणि खूप खरंच खूप प्रसन्न वाटतंय. एकदम प्रसन्नता आहे. इथली पॉझिटिव्ह एनर्जी काहीशी वेगळी आहे आणि खरंच बास समाधान झालं एकदम. आलो आणि 5च मिनिटात दर्शन झालं, खूप वेळ पण थांबावं लागलं नाही. ह्या गोष्टीचा खूप मोठा आनंद आहे. तर चला आता इथे जरा फोटोज आणि व्हिडिओ वगैरे घेतो आणि मग निघूयात.